चैत्र महिन्याची सुरुवात झाली की ताज्या हिरव्यागार कैऱ्या येऊ लागतात आणि मग घरी कैरीपासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. पण मंडळी, तुम्हाला हे ठाऊक आहे का, ही आंबट चिंबट चवीची कैरी उन्हाळ्यामध्ये आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर असते आणि याच कारणाने कैरीचे वेगवेगळे पदार्थ या महिन्यामध्ये आपल्या आहारात असतात. नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे आंबट गोड चवीची कैरी दाल फ्राय. एरवी आपण घरी किंवा हॉटेलमध्ये दाल फ्राय खातोच, पण आज आपण कैरी घालून ही दाल फ्राय बनवणार आहोत. यासाठी आपल्याला कैरी लागणार आहे. इथे मी पाववाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि पाववाटी आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. या दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून 2 तासासाठी भिजत ठेवल्या होत्या. ही मी एक मोठ्या आकाराची कैरी घेतलेली आहे. कैरी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यानंतर आपण या कैरीची साल काढून घेणार आहोत. कैरी ना छान हिरवीगार आणि ताजी आहे, याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तुम्ही ही साल सोलण्याच्या साह्याने काढली तरीही चालेल. साल काढल्यानंतर ना एकदा कैरी डाळीमध्ये घालण्याआधी ती किती आंबट आहे ती बघायची आहे. मी या कैरीचा अगदी छोटासा तुकडा खाऊन पाहत आहे आणि ही कैरी ना भरपूर आंबट आहे, त्यामुळे ही संपूर्ण कैरी या डाळीमध्ये मी घालणार नाही. यामधला फक्त अर्धा नाहीतर पावभागच डाळीमध्ये घालणार आहे. कैरीची साल काढून घेतलेली आहे. आता या कैरीचे ना अगदी बारीक तुकडे करून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास ही कैरी किसणीने किसून देखील घेऊ शकता, पण ना दाताखाली ह्या कैरीचे छोटे छोटे असे क्रंचेस आले ना की ती डाळ खायला आणखी छान लागते. कैरीचा अर्धा भाग मी कापून घेतलेला आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण भिजत ठेवलेली डाळ डायरेक्ट तुम्ही कुकरला लावू शकता किंवा भांड्यामध्ये शिजवू शकता. खरं सांगू का, ही जी डाळ आहे ना ती मातीच्या भांड्यामध्ये केल्यानंतर त्याची जी चव आहे ना ती खूप छान लागते. पण आज मी ही डाळ कुकरमध्ये शिजवणार आहे. दोन्ही डाळी कुकरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला आता कैरीचे जे तुकडे करून घेतले ते देखील घ्यायचे आहेत. डाळ शिजवतानाच यामध्ये थोडे हळद घालत आहे, अगदी थोडं जिरं घातलेलं आहे, म्हणजे अगदी पाव चमचा जिरं घातलेलं आहे, थोडं तूप. डाळ शिजण्यासाठी इथे मी 1.5 पेले पाणी घालत आहे. आता हे भांडं कुकरमध्ये ठेवून कुकरचं झाकण लावलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कुकरला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. 4 सिट्ट्या करून ही डाळ मी शिजवून घेणार आहे. ही पहिली सिट्टी झालेली आहे. डाळ शिजवण्याआधी तुमच्याकडे जर वेळ असेल तर अर्धा ते 1 तास डाळ छान स्वच्छ धुवून भिजत ठेवली आणि नंतर डाळ शिजवली की डाळ छान शिजते. इथे 4 सिट्ट्या करून ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे. कुकर थंड करून झाल्यानंतरच आपण हे भांडं काढलं आहे. डाळ थोडी आपल्याला घोटून घ्यायची आहे. रवीच्या साहाय्याने ही डाळ मी थोडी घोटून घेणार आहे. डाळ घोटताना इथे मी एक काळजी घेत आहे. यामध्ये आपण कैरीच्या फोडी घातलेल्या आहेत, त्याचा अगदी लगदा होता कामा नये यासाठी डाळ मी थोडी वरचेवर घोटून घेतलेली आहे. इथे बघा, इथे थोडं कैरीचे क्रंचेस दिसत आहेत, ते दाताखाली यावेत यासाठी आपल्याला पूर्णपणे डाळ घोटून घ्यायची नाही. आता कढईमध्ये एक चमचा भरून आपल्याला तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित वितळून झाल्यानंतर आणि हलकंसं गरम झालं की यामध्ये थोडी मोहरी घालायची आहे.
मोहरी तडतडली की आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची घालत आहे. सोबतच एक सुकी लाल मिरची देखील तुकडे करून घातले आहेत. ५ ते ६ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता हे सर्व जिन्नस तुपामध्ये अगदी १ ते २ सेकंदासाठी छान परतून घेणार आहे. फोडणीचा मस्त असा खमंग सुवास दरवळू लागला आहे. ५ ते ६ लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत आणि त्या देखील आपल्याला या तुपामध्ये थोडा परतून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्यांना अगदी 1-2 मिनिटं छान गुलाबीचा रंग येईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसणीला कुरकुरीतपणा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे, पण शक्यतो ही डाळ बनवताना हा कांदा मी अशाच पद्धतीने उभा पातळ चिरून घालते. डाळ खायला खूप छान लागते. तुम्ही याऐवजी तळलेला कांदा देखील घालू शकता. आता हा कांदा ना आपल्याला थोडा मऊसूद होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आता पाव चमचा हिंग घालत आहे. याला छान रंग आणि स्वाद यावा यासाठी यामध्ये पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा धणे पावडर घातलेली आहे, पाव चमचा भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे आणि अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व पावडर मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण शिजवून घेतलेली डाळ कैरी यामध्ये घालायची आहे. या दाल फ्रायची फोडणी इतकी खमंग बसली आहे ना की ही शिजलेली डाळ या फोडणीमध्ये घातल्यानंतर या दाल फ्रायचा सुगंध संपूर्ण घरभर पसरलेला आहे. शिजवलेली ही डाळ आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. पाणी न घालता सुरुवातीला अगदी 1-2 मिनिटं ही डाळ या फोडणीमध्ये परतून घेणार आहे. ही डाळ मी या फोडणीमध्ये ना व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, पण त्याआधी चवीनुसार यामध्ये मी मीठ घालत आहे. त्या भांड्यामध्ये आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ना, त्या भांड्यामध्ये अगदी आवश्यकतेनुसार कोमट पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला ही डाळ किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर इथे बघा आपण ही आंबट गोड चवीची डाळ करत आहोत. 1 टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा गूळ घेतलेला आहे, तो गुळाचा खडा यामध्ये घालायचा आहे. हे जे गुळाचं प्रमाण आहे ना तुमच्या आवडीनुसार आणि गोडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. गुळामुळे ना या डाळीची चव बॅलेन्स होण्यास मदत होते, यामुळे थोडंसं गूळ मी यामध्ये घातलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. यानंतर आपल्याला ही डाळ पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही डाळ 4 ते 5 मिनिटांसाठी शिजू द्यायची आहे. मस्त अशी या डाळीला उकळी आलेली आहे. 4 ते 5 मिनिटं झाली आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि इथे आपली तयार झालेली आहे कैरी दाल फ्राय.
नेहमीचा तेच तेच वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर ही गरमागरम कैरी डाळ फ्राय तुम्ही नक्की घरी बनवून बघा. ही कैरी डाळ फ्राय गरमागरम जिरा राईस किंवा नेहमीच्या साध्या भातासोबत किंवा चपाती आणि भाकरीसोबत खायला देखील खूप छान लागते. सध्या कैरीचा सीझन चालू आहे, तर तुम्ही देखील ही डाळ नक्की घरी बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. कैरी दाल फ्रायची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक देखील नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.